श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो स्वागत आहे तुमच्या आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनेल मध्ये आपल्या देशात तीन ऋतू असतात प्रत्येक ऋतूनुसार त्या त्या प्रांताच्या रीतिरिवाजानुसार तसे खाद्यपदार्थ बनवून खाल्ले जातात प्रत्येक ऋतूचे एक वेगळे महत्त्व आहे ऋतूनुसार काही हा आहार घ्यावे असे आपले पूर्वजही सांगायचे आरोग्याच्या दृष्टीने देखील हे खूप महत्वाचे आहे आता पावसाळा सुरू झाला आहे नुकताच आषाढ महिनाही सुरू होणार आहे आषाढ महिना आला की तळलेले पदार्थ जास्त खाल्ले जातात यालाच आषाढ किंवा आखाड तळणं असं म्हटलं जातं आता आपण आषाढ मधील आखाड तळणे याविषयी अधिक माहिती घेणार आहोत आषाढ तळला का किंवा आम्ही आखाड तळणार आहोत असे या दिवसात तुम्ही नक्कीच ऐकले असेल हा आखाड तळणे किंवा आषाढ तळणे म्हणजे काय ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर व्हिडिओ संपूर्ण पहा मध्ये स्किप करू नका चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आषाढ महिना सुरू झाला की या दिवसात जास्तीत जास्त तळणीचे पदार्थ खाल्ले जातात मे महिन्यात बनवलेल्या पापड आणि कुरडया तळून अगदी आवर्जून खाल्ल्या जातात आषाढ महिन्यात कधीही तुम्ही मस्त तळलेले पदार्थ खाऊ शकता आषाढात तळलेले पदार्थ खाणे यालाच आषाढ तळणे किंवा आखाड तळणे असे म्हटले जाते खूप जणांकडे आषाढ महिन्यात वेगवेगळे पदार्थ बनवण्याची पद्धत आहे खास या दिवशी चावयाला घरी बोलवून चमचमीत पदार्थांचा मान दिला जातो तर काही ठिकाणी मुलीला माहेरी नेऊन मग तिच्यासाठी खास तेलकट पदार्थ दिले जातात तिच्या प्रकृतीची काळजी घेण्यासाठी असे पदार्थ दिले जातात आषाढ महिन्यात आषाढ तळण्याची पद्धत जरी असली तरी या दिवसात तेलकट पदार्थ का खाल्ले जातात याचेही एक खास कारण आहे आपले सण हे वातावरण आणि आरोग्य याची काळजी घेणारे असतात त्यामुळे त्याचे कारणही जाणून घेणे आपल्याला गरजेचे आहे नंबर एक आषाढ महिन्यात पाऊस जास्त पडत असतो नदी तलाव ओसंडून वाहू लागलेले असतात अशा वेळी पाणी प्रदूषित होण्याची शक्यताही असते शरीरात दूषित पाणी गेले तर आरोग्य बिघडते दूषित पाण्यामुळे पोटदुखीचे प्रॉब्लेमही निर्माण होतात आषाढ महिन्यात पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरण्याची शक्यता असते कारण या दिवसात पाणी प्रदूषित झालेले असते शरीराला दूषित पाणी मिळाल्यास आरोग्य बिघडते त्यामुळे शरीराला वंगन मिळावे यासाठी आषाढ महिन्यात तळलेले तेलकट पदार्थांचे सेवन केले जातात नंबर दोन पावसाळ्यात हवेत गारवा असतो अशा वेळी तेलकट आणि उष्ण पदार्थ खाल्ल्यास ते पदार्थ शरीराला उष्णता पुरवण्याचे म्हणजे गरम ठेवण्याचे काम करतात त्यामुळेच या काळात हे पदार्थ तळले जातात आणि खाल्ले जातात नंबर तीन पावसात अनेकदा आपल्याला चमचमीत असे खाण्याची इच्छा होते उन्हाळ्यात आधीच आपल्या घरात पापड लोणची अशी बनवलेली असतात त्यामुळे बाहेर न खाता घरचे पदार्थ खाण्यासाठी तळणीचे पदार्थ हे केले जातात नंबर चार आषाढ महिन्यात चयापचय क्रिया ही देखील चांगली असते आपण खाल्लेले पदार्थ हे चांगले पचतात त्यामुळे असे पदार्थ खाल्ले जातात तसेच आषाढ महिन्यात पाऊस हा जास्त प्रमाणात असतो त्यामुळे वातावरणातील आर्द्रता तसेच थंडावा वाढलेला असतो त्यामुळे आषाढात पचनास हलके असलेल्या पदार्थांचे सेवन केले जाते आषाढात पचनशक्ती कमी असल्यामुळे स्निग्ध पदार्थांचे सेवन केले जाते त्यामुळे आषाढात तळलेले पदार्थ हे आवर्जून खाल्ले जातात नंबर पाच पूर्वीच्या काळी वधूला सासरी चांगले चमचमीत पदार्थ मिळत नसायचे तिला काहीतरी चांगले खायला मिळावे यासाठी अशा प्रकारे हे पदार्थ तळले जायचे नंबर सहा तसे श्रावणात अनेक व्रत वैकल्यामुळे खाण्यावर निर्बंध येतात आणि त्यामुळे आषाढात याची कसर भडून काढण्यात येते तळलीचे पदार्थ खाऊन अपचल होऊ नये यासाठी मुगाची खिचडी देखील केली जाते त्याचबरोबर या काळात लहान मुलांना सर्दी खोकला होऊ नये म्हणून आलेपाक वडी बनवली जाते आषाढात हे पदार्थ प्रामुख्याने केले जातात नंबर सात आषाढ महिन्यात गोड पुऱ्या तिखटपीठाच्या पुऱ्या कापड्या राजगिरा लाडू थालीपीठ मुगाची भजी रव्याचे लाडू नारळाचे लाडू भाजलीचे थालीपीठ खारे शंकरपाळे चकल्या शेव गव्हाच्या पिठाचे गुलगुले कडबोळी असे पदार्थ आवर्जून केले जातात आषाढात इतके सगळे पदार्थ केल्यानंतर त्याचा नैवेद्य अन्नपूर्णा देवीला दाखवला जातो तिची पूजा देखील केली जाते तसेच देवी देवतांना आषाढ महिन्यात नैवेद्यही दाखवला जातो एकूणच काय तर पूर्वीच्या काळी आणि आरोग्य या सगळ्या गोष्टी लक्षात घेत आषाढ महिन्यात आषाढ हा तळला जायचा तर मैत्रिणींनो आषाढ किंवा आखाड तळणे म्हणजे काय हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजलेच असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि शेअर करा चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी श्री स्वामी समर्थ